4,000 लोकांनी खाल्ले ते 40 लोकांसाठीचे अन्न. एकदा श्री स्वामी समर्थ रामपूर गावात पोहोचले. रामपूरचे रावजी पाटील ही श्री स्वामींचे निष्ठावान भक्त होते. रावजी पाटील यांनी श्री स्वामींच्या सन्मानासाठी एक वचन दिलं होतं की ते 40 ब्राह्मणांना अन्न देऊन त्यांचा आदर करतील. जेव्हा श्री स्वामी रामपूरमध्ये आले तेव्हा रावजी पाटील यांनी त्यांचे वचन पाळण्यासाठी तयारी सुरू केली. त्यांची नातवंड विठाबाई ने 40 लोकांसाठी अन्नाची तयारी केली. विविध प्रकारच्या अन्नाची पदार्थांची तयारी केली गेली. तांदूळ, भाकरी, डाळ, भाजी इत्यादी सर्व काही श्री स्वामींच्या सन्मानार्थ उच्च दर्जाचे व पवित्र अन्न होते. रावजी पाटील यांनी श्री स्वामींच्या समोर पूजा केली आणि नैवेद्य म्हणून हे अन्न अर्पण केले. परंतु श्री स्वामींनी अन्न स्वीकारले नाही. ते शांतपणे बसले आणि हसत म्हणाले, सर्वांना जेवायला द्या. हे ऐकल्यावर रावजी पाटील घाबरले. त्यांना एक मोठी अडचण समोर दिसली, कारण 40 लोकांसाठी जेवण तयार केले होते, पण त्यावेळी श्री स्वामींच्या दर्शनासाठी आलेल्या लोकांची संख्या हजारोत होती. रावजी पाटील यांना काहीच समजत नव्हते. ते त्याच्या भक्तिपंथेच्या गोंधळात पडले होते. त्याचवेळी श्री स्वामींनी विठाबाईला हाक मारली. विठाबाई, एक टोपली आणा, असं त्यांनी सांगितलं. विठाबाई धावत पळाली आणि एक टोपली घेऊन आली. श्री स्वामींनी त्या टोपलीत 40 लोकांसाठी तयार केलेले अन्न ठेवले. त्यांनी तांदूळ, भाकरी आणि इतर पदार्थ एका टोपलीत ठेवले. त्यावर त्या घराच्या देवदेवतेचे मूर्त्यांचे चित्र ठेवले आणि पुन्हा ते अन्न ब्रेडने झाकले. त्यानंतर श्री स्वामींनी विठाबाईला सांगितलं, तुम्ही या टोपलीला तुमच्या डोक्यावर ठेवा आणि तुळशीच्या झाडाभोवती डावीकडून उजवीकडे फिरा. विठाबाईने श्री स्वामींचे आदेश प्रेमपूर्वक स्वीकारले. ती टोपली डोक्यावर ठेवून तुळशीच्या झाडाभोवती फिरली. श्री स्वामींनी ती टोपली घेतली आणि त्यांच्याजवळ ठेवली आणि नंतर श्री स्वामींनी आदेश दिला, सर्व लोकांना जेवायला द्या. त्यांच्या आदेशानुसार लोकांना त्याच अन्नाचा प्रसाद देण्यात आला. त्याच अन्नाने हजारो लोकांचा उपवास पूर्ण केला. या प्रसादाची मजा घेत घेत सर्व लोक जेवले. ही घटना रात्री उशिरापर्यंत चालू राहिली. 4000 लोकांनी त्या 40 लोकांसाठी दिलेल्या अन्नाचे सेवन केले. तरीही अन्न पुरेसे शिल्लक राहिलं. त्या शिल्लक अन्नाचा वापर गावभर करण्यात आला आणि दुसऱ्या दिवशी देखील लोकांनी ते अन्न प्रसाद म्हणून स्वीकारलं. अशी ही अगम्य लीला श्री स्वामींनी त्या दिवशी घडवून आणली.
श्री स्वामींनी आपल्या अद्भुत कार्याने रावजी पाटील यांच्या भक्तीचा आणि सन्मानाचे रक्षण केले. जेव्हा रावजी पाटील यांचा विश्वास पाहिला, तेव्हा श्री स्वामींनी त्यांना चमत्कारिक मार्गाने वाचवले. या घटनेने लोकांमध्ये श्री स्वामींच्या अद्भुत कार्याची आणि कृपेची भावना आणखी प्रगल्भ झाली. श्री स्वामींचे कार्य फक्त तितकेच चमत्कारिक नव्हते, तर ते भक्तांच्या श्रद्धेला एक अटल आधार देणारे होते. यावेळी श्री स्वामींच्या कृपेने सर्व लोकांमध्ये एक विश्वास आणि देवतेच्या चमत्कारिक कृपेवर आधारित जीवनाची प्रेरणा निर्माण झाली. बोला श्री स्वामी समर्थ.